गाईज, मी शुभम पाटील. पहिला व्लॉग मिरवणुकीचा काढलेला आहे. तर बघूया आपण मिरवणुकीला चाललो आहे पुढे. मिरवणुकीकडे चाललो आहे पेणमध्ये आता. तर बघूया, फ्रेंड पण पुढे गेलेले आहे, त्यांच्याच मागे चाललो आहेत आपण. तर हे बघा, ड्रायव्हर उमेश आणि पाठीमागे शुभम बसलेला आहे, मानस पाटील. आता आपल्या मिरवणुकीकडे जायचं आहे. गाडी तर आता ठोकली असती. उमेश पाटील काय हेवी ड्रायव्हर आहेत. चला आता पुढे बघूया. आता पेणमध्ये आपण आलो. आता पेणमध्ये एंट्री झालेली आहे. आता बघूया, आपले पुढे फ्रेंड आहे, ते बघा दिसले. आहे मंगेश आणि त्याचा मित्र पाठी आहे. चलो रेसिंग. तर आम्ही आता पोचलो आहे, तर पुढे बघूया. आता मी पेणमध्ये आहे.
दिसतेस का मंगेश भाई?
आता आम्ही नगरपालिकेच्या इथे आलेलो आहोत. दिसत असेल तुम्हाला पेणमध्ये. आता बघा जल्लोष पुढे.
जाऊ दे, तू नको थांबू, चल.
तेव्हा अण्णा.
ओम साईराम. साईराम माऊली बघून घ्या.
किती हौसेने, हौसेने नेसायला.
आता आपले मित्र लोक चाललेले आहेत जेवायला, तर बघूया. हे बघा, सर्व उतरलेत खाली, सर्व शॉर्टकट मारून आलेले आहेत. ही बघा, जेवणाला लाईन थांबलेली आहे.
जेवासाठी लाईन.
जेवण वगैरे झालेलं आहे. मी मित्र बोलतो जेवताना नको, पण आम्ही आता जेवण वाढत होतो.
दिसतोय दिसतोय आमचा शुभम भाई दिसतोय. असं धर, असं धर. ताटा तिकडची घेऊनच आले सगळे.
ओम साईराम. साई सेवा हीच खरी ईश्वर सेवा आहे.
मुन्ना मायकल जॅक्सन.
साईरामचे कोण ताट घेतच नाही,
उमेश भाई दिसतोस तू.
सगळे तिकडूनच ताट घेऊन येत आहेत.
साईराम दिसता ना? 100%. आता आपण तर नाही दिसू शकत याच्यात.
साईरामची प्लेट आता घ्यायला एक आलेला आहे साईराम सेवक. ओम साईराम.
भाऊ कसा वाटला? एकदम मस्त नाही?
चला आता जेवण वगैरे झालेलं आहे सर्व. आता आम्ही पण घरी निघतो. चला बघूया. हाय गाईस, आम्ही आता घरी निघतो. पुढच्या
गाईज, आपण आता उद्या बघूया. आपण आता घरी निघतोय. टाटा बाय बाय. आणि आपण उद्या पहिला दिवस आहे साईबाबांच्या पालखीचा, तर आपण उद्या पाहू. ओम साईराम.